छावा संघटना, मी दीपक त्रिंबक शेलार, ठाणा जिल्हा अध्यक्ष, ग्रामपंचायत लोणार. 1 ते 9 मुद्दे आहेत. 1 ते 9 मुद्दे कालेसाहेब आणि ग्रामसेवक काही दिवसापासून आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी स्वतःनी पाणी केलेली आहे. पाणी करून आणि खाली पत्र आमच्या परत ऑफिस परत पोचवलेलं आहे, पण कुठलाही काम आम्हाला दिसत नाही. खाली फसवण्याचं काम करतं कालेसाहेब आणि ग्रामसेवक यांना कुठलाही आम्हाला खाली डवलाडवलीचं काम चालू आहे. त्याच्यात 9 मुद्दे असे आहेत: तबेला, लॉजिंग, शाळा, रोड, घरकुल, पाणी, संडास असे 9 मुद्दे टोटल आहेत. पण 9 मुद्द्यांचा अजून परत त्यांनी कुठलाही काम हाती घेतलेला नाही. त्याला कालावधी पण भरपूर दिवस झाले. आज करतो, उद्या करतो, खाली पत्र.
त्यासाठी आज पत्रकार परिषद
त्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे.
इशारा.
आणि आम्ही आज जर आमचा यो मुद्दा जर मार्गाला जर नाही लावला तर आम्ही कालेसाहेब आणि ग्रामसेवक यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार आहे.
साहेब यांच्या विरोधात आंदोलन.